तुम्हाला पण असं पेटीस बनवायचे असेल आपल्या असे मस्तपैकी दुकानावरचे सारखे हॉटेलमधले म्हणजे गाडीवरचे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि करा तुम्ही. बघा मी मस्त बनवलेत घरात, भारी. बघा व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि बघा हे बघा. चला नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या रोशनी ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आता संध्याकाळ झाले, संध्याकाळचे वाजले 6 आणि आता बनवते नाश्ता यांच्यासाठी. पेटीस बनवते, बटाटे वड्याचं त्याची पेटीस बनवते आज मस्तपैकी यांना. तर चला त्याच्यासाठी बघा काय काय घेतले मी तुम्हाला दाखवते. चला तर मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर, जिरा आणि बटाटा. बघा हा ब्रेड आहे. आता आपण पेटीस बनवूया आणि पहिले वाटून घेऊया मिक्सरच्या भांड्यात, मग याची फोडणी तयार आणि मस्त नाश्त्यासाठी असं पेटीस बनवू. चला तर आता वाटून झाले, तर चला आता फोडणीची उसळ बनवूया ब्रेडसाठी आपण. चला फोडणीसाठी आपल्याला भाजी बनवायची आहे. पहिला राई टाकायची आहे. आता टाकूया राई. बघा कढीपत्ता आणि मीठ टाकायचं आपल्याला. थोडासा पहिला बटाटा टाकते बघा. आता टाकूया याच्यामध्ये वाटलेला आपण. बघा बारीक गॅस ठेवायची आहे. घातला आपल्याला बघा थोडा मीठ टाकायचं याच्यात आपल्याला. आता शिजले आपल्या लसूण सगळे फोडणीचा. आता हळद टाकूया आपण याच्यावर. बघा आता ती फोडणी आहे ना आपल्याला त्या बटाट्यावर टाकायची आहे. बघा मस्त झाली. आता गॅस बंद करू. चला कोथिंबीर टाकली, कोथिंबीर टाकली बघा. आता फोडणीचं सामान नाही टाकायचं आपल्याला. बघा आता थंड होऊ दे जरा, असं एक हाताने करायचं आपल्याला जीव. बघा हे बघा, आवाज कमी करायचा. तर बघा कशी मस्त बनवली आता. आता आपल्याला ही ब्रेडला लावायची आहे. ब्रेडला लावते मी आता. चला, याचं वडा पण बनवू शकतात. हे बघा, वडा पण बनवू शकतात. हे बघा, चला ब्रेडला लावून घेते. असं लावायचं आहे सगळीकडं. हे बघा, असा कुठे गेला कोपरा. असं झाला का लगे आपल्याला असं इथून हे बघा आपले पेटीस. आता परत हे बघा, परत असं लावायचं. मस्त होतात बघा. चला आता यो लास्ट राहिले, दुसरा राहिली ती, यांना बघू, यांना काहीतरी बनवायला लागेल. तर बघा एवढे झाले. चला आता याला पण बनवूया चण्याच्या पिठात घालून. चला आता बेसन पीठचं आपल्याला कोटिंग करायचं आहे. आता याच्यात टाकायचं आपल्याला हा खायचा सोडा, असा थोडासा टाकायचा चिमटीभर असा खायचा सोडा टाकायचा आहे. हे बघा, आणि आता टाकायचं आहे मीठ. सगळ्यात मीठ आहे ना, याच्यात कमी टाकायचं मीठ आहे बघा. आता आपल्याला हळद टाकायची आहे. हे बघा हळद. आता काढून घेऊया आपण, पाणी टाकूया. हे बघा, थोडासा अजून पाणी पाहिजे, नाही तर जाड होतील जाम. या गुठल्या आहेत ना, तो जाईपर्यंत आपल्याला करायचं आहे. बघा, दिसते ना गुठल्या, तोपर्यंत जाईपर्यंत करायचं आपल्याला. हे बघा, झालाय रेडी आपला आता. हे बघा, पातळच केले, जास्त जाड नाही केलं, मग जाड होतील ते पेटीस आपलं. चला, आले तेल बघा. आता आपण एक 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 याच्यात सँडविच सोडूया. हे बघा. दोन दोनच तव्यात मावतील आपल्या, छोटा तवा आहे ना. हे बघा, नाश्त्याला भूक लागली ना. हे बघा, दोन दोनच पुरतील. आता आपल्याला पलटी करायची असते असते आपला छोटा पलटी आहे ना, ती घ्यायची आपल्याला. हे बघा, अशी पलटी करायची आहे बघा. हे बघा, हे बघा, कसे दिसतात पेटीस आपले बघा. पलटी करत राहायचं मंडळी बघा. हे बघा, दिसते ना तुम्हाला मस्त. आता झालेत आपले, आता काढूया आपण. हे बघा, मस्त झाले बघा टिसूल. आता याच्यावरती ठेवूया आपण. हे बघा, आता पण पुन्हा आपण दोन टाकूया, असे कमीत कमी पाच टाकूया बाबाला आईला द्यायला. हे बघा, काय मस्त वास येतो नाही हो. आता परत इथून हे बघा, हा लय भारी. आज ती पलटी करायची आपल्याला. कढई लहान असल्यामुळे, तुम्हाला सांगितलं ना मी, कढई लहान आहे, मग ती पलटी करायचं आहे. हे बघा. मस्त.
बघा किती भारी होईल ना. एक पेटीस दुकानावर 15 रुपये, घरात बनवलं किती होतात सांगा तुम्ही, जाम होतात. चला आता हे पण झालेले आहेत आपले, आता काढूया. बघा अजून टाकूया दोन. आपले पेटीस रेडी झालेले आहेत. आता टाकूया मिरच्या. बघा गरमागरम मिरच्या. हे बघा मिरच्या. आता बॅन करा एक मिनिट. हे बघा आपले पेटीस रेडी झालेले आहेत, या खायला. हे बघा मस्त असे पेटीस बघा झालेले आहेत, छान मस्त सुंदर पेटीस झाले आहेत बघा, या खायला मंडळी. तर चला मंडळी, आपले मस्त गरमागरम पेटीस रेडी झालेले आहेत बटाट्याचे. जर कोणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला या आता पेटीस खायला तुम्ही पण. आणि माझा व्हिडिओ मी आता इथंच संपवते. आता पेटीस खाऊन घेते आणि आमच्या बाबाला ना आईन देते. चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. बाय.